नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्र बोर्डामार्फत परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण दहावी आणि बारावी यांची प्रात्यक्षिक परीक्षा आणि लेखी परीक्षा कधी होणार याबाबतची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पुढील अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बोर्डामार्फत हे प्रकटन प्रकाशित करण्यात आलेलं आहे. दहावी आणि बारावीची फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये घेण्यात येणाऱ्या परीक्षांच्या तारखा संदर्भातलं हे परिपत्रक आहे. बारावीची जी प्रात्यक्षिक परीक्षा आहे, म्हणजे त्यामध्ये प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन तसेच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा ही शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. तर दहावीची प्रात्यक्षिक परीक्षा ही सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान घेण्यात येणार आहे. यामध्ये शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र आणि गृहशास्त्र विषयाच्या प्रात्यक्षिक परीक्षांचा देखील समावेश असणार आहे. आणि मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्डाची लेखी परीक्षा ही मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. तर बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. तर दहावीची लेखी परीक्षा ही शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार असून बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण ही अपडेट तुमच्या सर्व दहावी बारावीच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.